राम राम मंडळींनो, बघा नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे अगदी सकारात्मक विचाराने आणि एक एनर्जी घेऊन. आता सकाळचे 8 वाजलेले आहे आणि बघा सकाळ सकाळी माझी भाजी पण चाललेली आहे आणि सकाळचे वाजलेले आहे 8 आणि मी काळ्या मसाल्याची शेवग्याच्या शेंगाची भाजी करत आहे आणि त्याचबरोबर मी कापून ठेवलेले आहे इकडं भेंडी. आला भटकून. सकाळ सकाळी कुठं फिरायला जातो काय ना, गरके मारतो 4-5. दूध पोटात पडलं का चालला. त्याला दुधाचा लगदा नाही आवडत, पोळ्यांचा तसंच ठेवून देतो, फक्त दूध दूध पाहिजे. दळण पण संपत आलेले, दळण करायचं आहे आज. बच्चोड्या माझा बसला इथंच, काय जागा आहे तिथं, मी जिथं आहे तिथं. काय रे बच्चोड्या, बच्चड्या, शौर्य त्याला बच्चोड्या म्हणतोय. चपात्या घेतल्यावर पुन्हा आणि याच्यावरच मी आता भेंडीची भाजी टाकून देते आणि कपडे धुवून घेते. आणि आज जायचं आहे, आज लवकर वावरात जायचं आहे आम्हाला. ते जेवढे वाफे राहिले तेवढे वाफे करून घ्यायचे. लसूण आणि लाल मिरची टाकून दिली. आणि याच्यावर भेंडी टाकून परतायला टाकली तेलामध्ये. झाली ही तवा भेंडी. तव्यावर केली म्हणून ही झाली तवा भेंडी, आणि कढईत केली असती तर ही एवढी भाजी एवढं खाणार आहे का? असं नाही, हे काय काल मी रात्री ही भेंडी चिरली होती, पण ज्यावेळेस करायला लागले त्यावेळेस सकाळची भरलेली वांगी आहे हे मी विसरूनच गेली आणि मग ही काल चिरून ठेवली होती. म्हटलं मग आता सकाळी करू, पण सकाळी मी घाईघाईत ही करून टाकली भाजी आणि नंतर लक्षात आलं अरे आपण तर भेंडी चिरून ठेवली होती. मग म्हटलं आता करूनच घ्या, आता ही काही ठेवण्यात अर्थ नाही आहे, तशी खाता येईल ती आणि ती पोळीबरोबर भाजी खाता येईल. वावरात जायचं आहे म्हणून वैष्णवीने आज लवकर धुणं पण धुतलं, तिचा स्वयंपाक पण झालेला आहे. आणि काका आणि अक्का बसले तिथं खुडायला. आज ठरवलं होतं की आज सगळंच्या सगळं शेतामध्ये जेवढा भुईमुग आहे तेवढा काढून घ्यायचा आणि मग आल्यानंतर दळण कुठं होईल म्हणून मी आधीच दळण करून घेते. गवत तर काही खराब नाही आहे, फक्त हेच आहे, खडे वगैरे काहीच नाही. चाळायचे, पाखडायचे.
आणि हे पण आपल्या घरचेच गहू आहे, पण हे ह्या वर्षी तर आपण काही केले नव्हते, म्हणजे यंदा ते पाऊस झाल्यापासून आपण काही केले नाही हिवाळ्यात केले ते त्या मागच्या वर्षीचे होते, कारण आता पाऊसाचं कसं पाऊस पाणीच नव्हतं जास्त, पाऊस नसल्यामुळं त्याच्यामुळं गव्हाला खूप पाणी लागतं. मग आपण त्याच्या बदल्यात भुईमुग केला. आता राहिले फक्त दोन वाफे, दोन वाफे राहिले काढायचे. वैष्णवी आवरून अक्का आणि अक्का तिकडं बसले शेंगा खुडायला. साची काका आणि शौर्य गेले केस कापायला. आता बघू आता साचीचे केस कसे स्टाईल. तिला म्हटलं आता केस राहू दे. जायचं होतं वावरात, आता हे बसले खुडायला. 9:30ला सर्व आवरलं, धुणे भांडे सर्व, माझं दळण पण झालंय. म्हणजे 9च वाजले अजून. आणि त्यांनी लावलंय भजन, कोणाचं कीर्तन लावलंय, कीर्तन. आता एवढंच राहिलं ना करायचं. हा ते काढायचं कधी मग आता? हे झाल्यावर लगेच. मग आता जेवण करून जायचं का असंच? चला पटापटा पटापटा घेते आता मी पण बिलगुन. बच्छडा ए बच्छडा. चला आता घ्यावा पटापटा. <laughs> याच्यात नको. का गं गेली होती कापायला आणि राहिलं मग आता दुपारी का साची? साची दुपारी का मग नाही कापायचे? पुण्याला कापायचे? काय आणलंय? एक एक दे ना मला. असं आता आमचं राहिलं हे थोडंसं. चला एक एक द्या मला. हे पा, हे आहे याचं पूर्ण ओढ आपण आणलेलं, हे उपटून आणलेलं आहे. आणि हे पा याच्यामध्ये काल पण दाखवलं मी तुम्हाला. आणि हे पा, हे मोड असं मोड येतो याच्यातून, डायरेक्ट फुटला जातो आणि याच्यातूनच अशा शेंगाचं झाड तयार होतं. तर मग हे पूर्ण असं झाड जातं, हे असे याच्यातून झाडं तयार होतात. डायरेक्ट दोन्ही शेंगदाणे गेलेले याच्यातले.
चला, तर यांचं कीर्तन ऐकता ऐकता चालू आहे, मनोरंजन करून चाललंय त्यांचं काम. थोडंसं राहिलंय. चला मग आता काही 4 वाजताच आता उपटायला जायचं आहे असं वाटतंय, कारण 11 वाजलेली आहे. तर 11 वाजली बघू, हां 10 वाजले. हां गहू काढायला जायचं आहे. 10 वाजले ग, ए सॉरी, भुईमुग काढायला जायचं म्हटलं तर मग आता 10 वाजलेले, हे एवढंच राहिले. मग काय जायचं का लगेच, का काय करायचं? हां, 4ला जायचं. आता जेवण करू मग थोडा वेळ. तिने तूही खूप लवकर आवरलं आहे की नाही? तर पर 9लाच झालं.
काका म्हणले इथलंच काढून घ्या.
हां, मलाही वाटलं वावरत जायचं का काय, मग मी आवरलं पटकन. हां चला चला, तर मी चालले. मी ऐका कीर्तन. काय करतो रे बच्छड्या? बच्छड्याला काहीतरी सापडलं लगेच आलं माया मागं मागं. बघितलं का? <laughs> चल मा पिल्लू, काय आलं? अगो बाई, चावतंय मला का? चावतंय. काय म्हणते? काय काय म्हटलं? काय करायचं? झाडून घ्यायचं. कधी आल्या तुम्ही?
मगाशी सांगितलं मला.
मग पुन्हा सांग, कधी आली तू?
आत्ता जस्ट 5 मिनिट.
कितीला गेली तू?
पाचवीला.
हो गो बाई, किती उंच झाली. आणि ही चिऊ?
दीदी दहावीला.
दहावीला गेली का? मग आता लई बिझी झाली असेल चिऊ.
नाही, सुट्ट्या वेळेस करते मज्जा.
मग पुण्याला कधी आल्या तुम्ही?
आम्ही
इकडे येऊन सांग ना, पुढे येऊन.
काय कोणाला?
जवळ ये. पुण्याला कधी आल्या?
पुण्याला आम्ही म्हणजे मी 14ला गेलते, पप्पा 17 16ला, आणि 16 नंतर आज लगेच आलो आम्ही.
हो का?
म्हणजे मम्मी आले आले दुसऱ्या दिवशी लगेच तिकडे आले.
मग तुम्ही 1 तारखेला नाही आल्या का पुण्याला?
नाही, दीदीचे क्लास होते ना म्हणून.
क्लासमुळं. बरं, खराटा कशाला लागतो तुम्हाला सांगा?
आ?
खराटा कशाला हवा?
आम्ही तिथं झाडून घेणार कचरा.
हो, घ्या झाडू ना, छान छान. आणि मोबाईल घेऊ नका, कामं करा. असे असे असेच खेळा, असेच खेळत जा. हां, खेळा खेळा, मोबाईल नका घेऊ. हां, काय म्हणती? वावरात चालल्या का? मग चला, सकाळी जायचं होतं ना, मग का बरं? हां, राणी आली. चल मग जाऊ.
हा ना, पाऊस गरजत आहे ग. ठीक आहे, चला. कोणाला यायचंय वावरामध्ये, शेतात कोणाला यायचंय? झाडून घेतलं का तुम्ही? अच्छा, हां, म्हणजे इथं झाडून घेऊन यांनी आता खेळ सुरू केलेली आहे. आणि कुहूशिवाय खरंच हे खेळच चालू नाही होतं. साची नुसती माती, काल दोघं जण माती रगडत होते. हे बघ कसं खेळायचं बघ आता शौर्य, असं खेळायचं हं? तो तुम्हाला शिकवते. आता आम्ही चाललो, मी चालले वावरात. हां, अक्कन ते गेली ना साची?
हो, तिला पण बोलवतो.
कोणाला?
बछड्या.
बछड्याला. बछड्या तुमचा खेळ विस्कटून टाकी. खेळा. इकडं बघा एक मिनिट, इकडं बघा सगळ्यांनी एक मिनिट. जाऊ का मग मी?
बाय.
मला कटून देते नाही का? मला कटून देऊ राहिले. काय काय खाल्लं तू? चल, मी चालले आता. आता गवत खाईन. आला माझ्या मागं मागं. आका आणि वैष्णवी गेले पुढं. सगळ्यात लहान बहीण राणी, ते आत्ता आले, म्हणजे साताऱ्याहून आले असतील ते, जवळजवळ 4-5 दिवस झाले असतील. पुण्याला आले, पुण्याला तिचं सासर आणि पुण्याहून आज चला मी आली आहे पूर्ण भुईमुगाच्या पुन्हा. चला, सकाळी आली होती आणि आता पुन्हा आले भुईमुगाच्या शेतात. सकाळी आपण खोडलं, म्हणजे खुडणी केली, म्हणजे भुईमुग काढला तो. भुईमुग खुडणी केली ना, भुईमुग तोडला.
पाला तोडला.
ॲक्च्युली असं म्हणतात ना, ॲक्च्युली असं म्हणतात पाला तोडणे. तर सकाळी भुईमुगचा पाला तोडला. कसा ग ही भाषा कशी वाटते?
उपटण्यापेक्षा तर चांगलीच वाटते.
नाही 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 नाही, याला ॲक्च्युली काय म्हणतात? याला पाला तोडणे म्हणतात.
काढणं म्हणतात. भुईमुग काढतोय असं म्हणायचं, तिकडे म्हणायचं पाला तोडतोय.
अच्छा, आणि जे खुडतो त्याला पाला तोडणे म्हणतो. ही नगरची भाषा, ही नगरचं काय ॲक्च्युली म्हणणं
हा.
जे
लोकांनी दोन दोन अर्थ नको काढायला, म्हणून तुम्हाला सांगते असं म्हणा. युट्यूबवर कसे लोक डबल मिनिंग घेतात.
अच्छा, म्हणजे आपल्या इकडं असं म्हणतात पाला तोडायचा. ज्यावेळेस हे भुईमुग ह्या पाल्यापासून
उपटायचं पण म्हणते, पण मग ते डबल मिनिंग नको सोशल मीडियावर निघायला ना, म्हणून तुम्हाला म्हणते तसं नका म्हणू.
अच्छा, भुईमुग काढतोय आता आम्ही. बरं चला, आता समजलंच आता याच्यामध्ये, आता काय डबल सांगू मी, हेच रिपीट करणार आहे.
व्यवस्थित झालं यांचं एवढं. मग आज काय बेत आहे?
नॉनव्हेज.
नॉनव्हेज आहे का? राणी आली आणि ते कोण लागतात ग तुझे?
भाऊ.
भाऊ, भावांसाठी. आणि ते कोण, तिचे सासरे पण आले का?
नाही, त्यांचं पुतण्या होता, त्याला घ्यायला त्याचे मामा आले.
काका तिकडेच गेले का नॉनव्हेज आणायला?
नाही, हा नॉनव्हेज.
अच्छा, आज मटण आहे. चला मग आम्ही घेतो काढून हे पटपट. आणि काय आता हे 3 राहिले, मला वाटलं 2च राहिले काय बाप, हे 3 राहिलेले आहे. माझं बच्छड बसलं बाई, कोण नाही साथ देत, पण माझ्या बच्छड नेहमी माझ्याबरोबर राहतं. काय खाते काय नो, कुठे राहतो सोबत, रात्रंदिवस सोबत राहतो, <laughs> कुठे पण राहतो सोबत. आता राहिलं काय इनमिन 3 वाफे आणि हे शेवटचं काम आमचं, हे 3 वाफे काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाला तोडायचा आहे. पाला तोडायचा म्हणजेच अर्थात मी इथून मागं खुडणी म्हणत होते, त्याला पाला तोडणे म्हणतात. आणि भुईमुग उपटायचा म्हणजेच भुईमुग काढतोय. तर शब्दशः अर्थ आमच्या इकडं असे, पण ते समजण्यासाठी पण मी असं म्हणत होते. असो आता चालू हे आता पटापटा आमचं काम उरकून घेण्याच्या मार्गावर आहे. आणि म्हणजे एकदा आणि एकदा हे नेऊन ठेवलं ना, मग आरामशीर दिवसभर हवेशीर त्या चाळीमध्ये आपल्याला पाला काढता येतो आणि मग काय नाही. चला म्हणून तर ते खुडलं जातंय,
खोडला खोडला आता.
नाही तर पुन्हा उगतील भुईमुग. खुडलेले याच्या टाकले ना.
हट.
खुरपं आणलंय, देऊ का?
आहे ना माझ्या.
आणलंय का?
हे माती खाली दबलून असं हाताने.
ते माती जाईन ना खत. आणि माझं हे एवढंसं, माझं हे व्हिडिओ काढता काढताच चालतंय.
तेच पाहिजे म्हटलं, ओली माती पण होत नाही, चिखल चिखल पण होत नाही आणि कुडत पण नाही. परवा दिवशी खूप चिखल झाला आता पावसामुळे.
हा पाऊस चालू ना ग.
ही खुडतं काही काही झाडं ना, हे वाळलं म्हणून नाही खुडत आहे.
मग
काही काही झाडं आता काय म्हणतात, पिवळे पडले ना, त्याच्यात जीव नाही राहिला, त्याच्यामुळे ते खुडते. दोन गोण.
कुठे त्याला बोलव ना. बरंच खुडा त्या बरं का. ते उकरून काय असं म्हणजे खुरपेनी खुरपावंच लागत आहे, असं खुरपेनी खणून घ्यावं लागत असं.
उचलायचं जमल ना?
हा, टाकतं खरं. बस झालं एवढं वजं काल नाही ती.
अहो, हलकं आहे ते. गरके मारण्यात वेळ किती जातो.
मग तेवढंच.
इकडे काढायचं होतं ना तोपर्यंत कुठं जाते?
किती तिसरी गो. हां, मग अशी खूप मोठी होती. आता हे कसं आहे, थंड आहे ना, थंड वातावरणाचं त्याच्यामुळं राहतं हे जमिनीत.
ते एक एक झाड कापा, माझं खुरपं सापडा गेला.
हे किती ओझं घेतलंय.
अहो काका उचलून द्यायचे, मी आज याच्यापेक्षा राहायचं मोठं. तुम्हाला उचलणार म्हणून मी छोटं झालं. हलकच झालंय तरी त्या दिवशीपेक्षा.
बछड्या आता एवढा राहिलाय. चला, तू पहिलं ओझं टाकून आली, ते दुसरं ओझं. त्या दिवशी पण असंच आहे ना, काँग्रेस काढता काढता माझं खुरपा हरवलं होतं, नाही सांडशी हरवली होती. अरे बापरे, किती शोधली किती शोधली, नंतर मला ती सापडली. असं इथं पण ते दिसत नाही मातीमध्ये, मातीसारखाच कलर आहे ना त्याचं, दांड्याचा.
बछडा ए माझ्या वाघा, वाघ बसला इथं. सूर्य. अक्का म्हणाली की तो मोबाईल आता बाजूला ठेव आणि हे पटपट काम करून घे, ती येऊस तर आपलं ओझं पुन्हा झालं पाहिजे, म्हणजे ती पुन्हा नेऊन ठेवायला. कारण संध्याकाळी बहीण आले होते, तिचे मिस्टर आले होते आणि मग त्यांच्यासाठी तो स्वयंपाक पण लवकर बनवायचा होता आणि त्या घाईसाठी मग आमचं पण पटपट काम चालू होतं. आणि काका जर सोबतीला जर असते ना तर इतक्यात झालं पण असतं बरं का. पण आता हे माझं पण असंच चाललंय, खेळत मळत, मोबाईल कधी हातात घेऊन तर कधी ठेवून, आणि काम पण चालू होतं. आणि म्हटलं चला हा एक क्षण म्हणजे कुठंतरी बंदिस्त करून ठेवावा आणि ही पण माझी घाई होती. आता इथून मग आपण भुईमुग पाहिला, काय छान नजारा होता आणि हा नजारा खरंच कुठंतरी संपणार होता आज आणि कुठंतरी आता तो पूर्ण जाणार होता. एकदम मातीसारखा आता हा नजारा राहिला असता, कारण भुईमुगच नाही म्हटल्यानंतर तर हिरवई पण त्याच्यामध्ये कुठून दिसणार आहे. आणि वैष्णवी येऊस तर आमचं बरंचसं भुईमुग काढून झालेला होता आणि आता तिला तिसरं ओझं बांधून पण द्यायचं होतं आणि उचलून पण द्यायचं होतं. सुरुवातीला अक्का आणि वैष्णवी ज्यावेळेस आले होते त्यावेळेस तिने खुरपा पण घेऊन आली होती आणि खुरपं ते ज्यावेळेस ती खणत असेल किंवा खुरपत असेल त्यावेळेस ते खुरपं तिचं मातीत मिसळून गेलं, म्हणजे कुठंतरी ते गाडलं गेलं आणि ते शोधण्यामध्ये पण माझा बराच वेळ गेला होता. आणि मग थोडंसं फार सांगण्यामध्ये पण, शूट करण्यामध्ये पण थोडा वेळ, बराच वेळ गेला होता. त्याच्यामुळं मला अक्का म्हटले होती ते हे पटपट काढून घ्या आणि ते बाकीचं राहू दे तुझा. ठीक आहे, मग मी पटापटा काढून घेत होते आणि बऱ्यापैकी तिचं ओझं पण झालं होतं. आणि तिसरं ओझं मग मी गोळा पण करून देत होते हे भुईमुग आणि बांधून पण दिलं आणि तिला उचलून पण दिलं. आणि तेवढ्यामध्ये सगळे पोर आले होते. कुहू आली, शहरातली परी आली, शहरातली परी.
हे ना शेंगा.
भुईमुगाच्या शेंगा खाय ना, बस खाली, बस खाली खाय.
आमच्या तिकडं माझ्या मम्मीच्या तिकडे आहे ना शेतात आहे ना, त्या अंगणवाडी सेविका पण अशाच करायच्या, मला न्यायच्या आणि काहीतरी खायला हे द्यायच्या.
हा का?
तिकडे आमच्या रानातला बेत असायचा.
रानामधला बेत.
भात बीत बनवायचं.
भात बनवायचं का?
कधी पण पाकू जेव्हा येते ना त्यावेळेस आहे ना बराच वेळ ती शेतातच राहते. तिला आहे ना शेतीविषयी खूप आवड, म्हणजे शेतात असं मोकळं वातावरण खूप आवडतं. आता तिचे मम्मी पप्पा तर सर्व्हिस करतात आणि मग तिथं काय तिचं शाळा आणि घर आणि घर आणि शाळा एवढंच पर्यंत सीमित आहे. पण ज्यावेळेस इथं आल्यानंतर मग शेतात बसणं, खाणं पिणं खूप छान वाटतं तिला.
का ग पळाली खाय ना.
काका आले आता नॉनव्हेज घेऊन, ते भेटले आता. हे एवढंच राहिलंय आणि ते थोडंसं. शौर्य आला, खूप आली.
अजून मी बसवलेला धुतोय.
धुतोय, कसा धुतोय?
कोणी ये ना मला लपाछुपी खेळायला पकड मला.
इथं कुठं लपणार? भुईमुगात कुठं लपणार? सासू सुना बसलाय तिथं,
तुम्ही अवकाला आम्ही जातो.
सासरे बुवा तिकडे आहे.
आऊट. ए थांब पकडतो. ती मांजर कुठं आहे?
ती मांजर गेली
कुठं कुठं गेली?
घरी. शौर्य पुण्याला अशी नाही मजा पाहत ना, हा ना? आता किती मोकळा खेळतोय, मोकळा फिरतोय. नाही तर 4 बाईच्या 5 बाईच्या काय 8 बाईच्या 10 खोलीमध्ये कोंडलेले. तू पण असं का तू?
हो, आमचं पण तसंच आहे.
तिचं पण तसंच आहे. आता किती मोकळं वाटतं ना. खेळायचं पुरीचं नाही, खेळणं वेगळं, पण हे वावरामध्ये असं बागडणं, आता बसले खाते ते त्यांना मग खूप काय काय करावं लागन त्यांना.
त्या मऊ भागात पीछे दे शौर्य, पीछे दे.
रानमेवा काय म्हणतात, रानात जाऊन त्यांना हे असे प्रोग्राम करावं लागतं का ग?
तेच करायचं. एवढं खेळ किती वाजले?
होईल का अजून पुढचं? 5 वाजले.
थांबा थांबा, बरोबर बरोबर.
तयार झालेली. अरे बाप, धडम धडम का. काकांचं नेहमीप्रमाणे सिस्टमिक पद्धतीने ठेवलेलं आहे आणि मी असंच दिलेलं आहे टाकून. उपटला तसा आणि पूर्ण वाफा घेतलाय करून काढून घेतलाय. नका उपटू काका, गवतही उपटू नका, कळणार कसं मग. तोपर्यंत माझा बछडा माझी वाट पाहत आहे, कधी निघायचंय, काय करायचंय. चला आता तुला दूध देणार. आज बछड्याला नॉनव्हेज भेटणार आहे. हा बछडा, आज बछड्याची मज्जा आहे. आता झालं, जाऊ का मी? का ग म्हटलं जाऊ का मी आता, का फोडायचंय दुसरं? घरी चालले मी, चालले घरी. करायचंय का हे दुसरं करायचंय का?
नाही नाही, काय म्हणते काय अरे जाऊ जाऊ चल. ते उचलू लाग ना जरा दोन चार.
आता वावरामधला जो दोन वाफे राहिलेले त्याच्यातला त्यापैकी एक वाफा जो आहे तो फोडून ठेवायचा होता, म्हणजे दुसरा पण करायचा होता. पण काय झालं की आता पाहुणे मंडळी आलेली आहे तर त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवायचा होता, नॉनव्हेज बनवायचं होतं, म्हणून वैष्णवीला तर जायचं होतं. आणि अक्का म्हटले की आता राणी दुसऱ्या दिवशी पुन्हा तिकडं कुठं तीर्थयात्रेला वगैरे जाणार आहे चारीधामला, तर मला तिच्याशी गप्पा गोष्टी करायच्या होत्या. म्हटलं मग चला.